ज्यांना अर्थसंकल्प कळत नाही त्यांनी माझ्याकडे यावं, मी त्यांना सगळं समजून सांगेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्य सरकारची गेम चेंजर योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. विधानसभा निवडणुकीत या योजनेमुळे महायुती सरकारला पुन्हा एकदा मोठ्या संख्याबळाने सत्ता स्थापन करण्याची संधी मिळाली. त्यामुळे निवडणुकांपूर्वीपासूनच चर्चेत असलेली ही योजना आता निधीवरून सातत्यानं चर्चेत असते. या योजनेसाठी शासनाच्या विविध विभागांचा निधी वळवल्याची तक्रार सातत्यानं होत असते. काही दिवसांपूर्वी सामाजिक विधी आणि न्याय विभागाचा निधी या योजनेसाठी वळल्याचं सांगितलं जात होतं. आता या योजनेसाठी पुन्हा एकदा आदिवासी विभागाचा तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाखांचा निधी वर्ग करण्यात आल्याची माहिती मिळते आहे. याआधी दोन वेळा आदिवासी विभागाचे तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाखाचा निधी वर्ग करण्यात आला. आता तिसऱ्यांदा आदिवासी विभागाचे तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाखांचा निधी वर्ग करण्यात आला आहे. आणि या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टीकरण दिलं असून ज्यांना अर्थसंकल्प कळत नाही त्यांनी माझ्याकडे यावं असंही ते म्हणाले आहेत. लाडक्या बहीण योजनेसाठी निधी वळल्याचा आरोप अतिशय चुकीचा आहे आणि तो खोटाही आहे. अर्थसंकल्पाची पद्धती ज्यांना कळत नाही तेच अशा प्रकारे आरोप करतात, कारण अर्थसंकल्पाच्या नियमानुसार वैयक्तिक लाभासाठी जो निधी दिला जातो तो आदिवासी विभागातच दाखवावा लागतो. अनुसूचित जाती आणि सामाजिक न्याय विभागात तो दाखवावा लागेल. या संदर्भात अर्थमंत्री ajitpawar यांनी सभागृहात खुलासा केलाय, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तसेच या विभागाचं बजेट पावणे दोन पटींनी वाढलेलं आहे, त्यामुळे ही अकाउंटिंगची पद्धती आहे आणि कुठलाही पैसा पळवलेला नाही, कुठलाही पैसा वळवलेला नाही असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजनेचा निधी वळवल्याच्या आरोपावर प्रत्युत्तर आणि स्पष्टीकरण दिलं आहे. दरम्यान अर्थसंकल्प ज्यांना कळत नाही त्यांनी माझ्याकडे यावं, अर्थसंकल्प कसा वाचावा हे पुस्तक मी लिहिलेलं आहे, ते पुस्तक मी त्यांना भेट देईन असा टोला देवेंद्र फडणवीस यांनी आरोप करणाऱ्यांना लगावला आहे.
पहिल्यांदा तर मी सांगतो की अशा प्रकारचा जो काही आरोप आहे हा पूर्णपणे खोटा आहे, अतिशय चुकीचा आहे. अर्थसंकल्पाची पद्धती ज्यांना समजत नाही अशी मंडळीच असा आरोप करू शकतात. आपल्याला कल्पना आहे की नियम काय आहे, तर नियम असा आहे की आपल्या अर्थसंकल्पामध्ये आदिवासींच्या लोकसंख्येप्रमाणे आदिवासींकरता आणि अनुसूचित जातीच्या लोकसंख्येप्रमाणे अनुसूचित जातीकरता निधी राखीव ठेवावा. आणि हा निधी राखीव ठेवताना त्यातला जास्तीत जास्त निधी हा वैयक्तिक लाभाच्या योजनांकरता राखीव ठेवला पाहिजे आणि मग काही स्पेसिफिक इन्फ्रास्ट्रक्चर करता ठेवला पाहिजे. आता लाडकी बहीण ही योजना वैयक्तिक लाभाची योजना आहे, त्यामुळे लाडक्या बहिणीकरता जर तुम्ही निधी दिला तर तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या आदिवासी विभागातच दाखवावा लागेल आणि तो अर्थसंकल्पाच्या नियमाप्रमाणे त्या अनुसूचित जाती विभागामध्येच आपल्याला किंवा सामाजिक न्याय विभागातच दाखवावा लागेल, त्याप्रमाणे तो दाखवला. पण या संदर्भातला अजितदादांनी हाऊसमध्येच खुलासा केला की नुसता इथे पैसा दाखवला त्याच पैशात दाखवला असं नाहीये, तर जवळजवळ पावणे दोन पटीनं या विभागांचं बजेट वाढवलेलं आहे आणि त्या ठिकाणी तो दाखवलेला आहे. त्यामुळे ही अकाउंटिंगची पद्धत आहे. कुठलाही पैसा पळवलेला नाही, कुठलाही पैसा वळवलेला नाही. ज्यांना हे समजत नसेल त्यांनी माझ्याकडे यावं, मी त्यांना अर्थसंकल्पाची, कारण मी पुस्तक लिहिलं आहे अर्थसंकल्प कसा वाचायचा, त्यामुळे अर्थसंकल्पामध्ये अकाउंटिंगची सिस्टीम काय आहे हे मी समजावून सांगेल. नियमामध्ये अशा प्रकारची तरतूद तिथेच दाखवावी लागते, ती योग्य प्रकारे दाखवलेली आहे. त्यामुळे यात कुठली बनवाबनवी नाही, यात कुठली फसवाफसवी नाही, हे स्पष्ट मी करू करू इच्छितो. अजितदादांनी योग्य काम केलेलं आहे हे मी या ठिकाणी सांगतो.
सर, मे मध्ये अतिवृष्टी होते राज्यामध्ये.
Bureau report, S B N Marathi, Parbhani.